कडे कुणबी नोंदी नाहीत किंवा हैदराबाद गॅझेटचं आधार नाही अशा व्यक्तींसाठी महत्त्वाची अशी माहिती देण्यात आलेली आहे आणि या माहितीच्या अंतर्गत आपण कास्ट प्रमाणपत्र हे सोप्या पद्धतीने काढू शकतो, परंतु त्यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज करणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात भरपूर काही अशी माहिती संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी दिलेली आहे आणि आपण आता लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या ठिकाणी आता नेमकीच एक महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीच्या माध्यमातून मराठा समाजाला संबोधित करण्याचं काम आणि कुणबी नोंदी शोधायच्या हैदराबाद गॅझेटचे जे काही आधार असेल त्या आधारे आपण कास्ट प्रमाणपत्र कसे काढू शकतो त्याविषयी माहिती दिलेली आहे आणि त्या माहितीच्या अनुषंगाने आपण आपल्या कास्ट प्रमाणपत्राची त्या ठिकाणी नोंद करू शकतो, ऑनलाईन पद्धतीने ते दाखले काढू शकतो. आताच थोड्या वेळापूर्वी ही बैठक संपन्न झालेली असून या ठिकाणी संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांची भेट घेण्याकरता मराठा समाज मोठ्या ताकदीनिशी या ठिकाणी आला होता आणि पुढील आता जे काही नियोजन असेल, नेमकं काय ठरलं, काय सांगण्यात आलं याविषयी आपण प्रतिक्रिया देणार आहोत. दादा, काय सांगणार? कुठून आला?
नांदेड जिल्हा, हिमायतनगर तालुका.
बरं, आजच्या बैठकीमध्ये काय सांगण्यात आलं नेमकं?
दादाने सांगितले की स्थानिक समितीवर भेटा म्हणून सांगितलेले, तहसीलदाराला, ग्रामसेवक तलाट्याला भेटा म्हणून सांगितले. तर त्याची त्याची झेरॉक्स जोडून ही संगीत म्हणले तहसीलदाराला.
पॅन कार्डची काय आवश्यकता आहे?
पॅन कार्डची काही गरज नाही, खासरा पत्र
पत्र, कास्ट प्रमाणपत्र भावकीतील जर नोंद नसेल
भाव किती नसल नोंद तर मग ते एकोणीसशे सदुसष्ट.
काय सांगसाल? बोला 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 बोला.
बोला.
काय सांगितलं आज, काय ठरलं?
आम्ही पहिले प्रथम टाकळगावचे, माझं नाव दिगंबर केशवराव वाघ, पर तालुका जिल्हा परभणी. आम्ही जरांगे पाटलाचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आलो. विशेष म्हणजे जे आता समिती स्थापन केली त्याच्यात काय काय पुरावे जोडायचे, काय काय मार्गदर्शन करते त्याच्यासाठी मुद्दाम ऐकण्यासाठी आलो. आणि काल समिती स्थापन झाली जिल्हाधिकारी मार्फत, त्याच्यात आम्हाला सांगितले की खसरा पत्रक तेहतीस चौतीस आणि वंशावळ जोडायची, नातलं गातलं कोणाचं आत्याचं कळसरचं पुरावे जोडून सादर करायचे. आता ते फॉर्म भरायचा. थोडी जर माहिती दिली गाव समितीच्या ग्रामपंचायतीच्या दरसर ग्रामसेवक तलाठी कृषी सहाय्यक यांना जर गावात येऊन जर प्रत्यक्ष माहिती दिली, असं असं करा, हे हे कागद जोडा, तिथे जाऊ द्या, तशी काही झालं नाही. फक्त ऑनलाईन करा आणि एडीओ कडे येतात, मग तहसीलदारकडे येतात, मग आम्ही गावातील अधिकारी धाडू असं म्हणणं चालू आहे. जिल्हाधिकारी साहेब तसं म्हणाले.
आज काय सांगताल, काय ठरलं आज मनोजदादा जरांगे पाटील यांनी काय सांगितलं?
आता मीटिंगमध्ये दादाने एवढंच सांगितलं, आधी अर्ज करा आपल्या तालुक्यात जवळ जिल्ह्यावर आपल्या याच्यात कुणबीमधली कोणाची नोंद असेल तर त्याचा चौकशी करण्याच्या नंतर तुम्ही अर्ज करा. असं बिनकामी कोणाच्या गरजा करून चालणार नाही. आपण स्वतः अर्ज केलं आणि शासनाला जर कळलं कुठं अडचण आली तर कळवायचं, त्याच्यात कोण काय म्हणलं, कोणी अडचण आली तर कळवायचं सांगितलं दादा.
कागदपत्र वगैरे काय लागणार आहे, काय सांगितलं आजच्या बैठकीमध्ये?
दादाने कुळाचं फुलं मधलं काढायचं सांगितलं. तहसीलमधून कुळ आपला पाहिजे आहे, आजोबाच्या नावाने कुठे तहसील आहे ते ते आधी शोधण्याचं सांगितलं, त्याच्यानंतरचा विषय राहिला आपला बाकी बघण्याचा.
लाईव्ह आहे का?
Thank you.
आपल्यासोबत मराठा बांधव सुद्धा आहेत.
नाही नाही मला नाही द्यायची, मला नाही, मला बाईट नाही द्यायची. ऐका ना दोन मिनिट. दो- नाही हो, ऐका ना दो, दोन मिनिटं.
काय ठरलं आज सांगा.
मला
दो एकच मिनिटासाठी.
काय नाही, तात्काळ अर्ज करा, काढून घ्या एवढं.
हो. असंख्य मराठा समाज या ठिकाणी आलेले आहेत आणि संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे जे काही आपल्याला कागदपत्र आहे लोकपरिवर्तन स्टॉप करतो.
पॉज करा, स्टॉप.